नमस्कार, मी Monali Patil. तर आज आपण बनवत आहोत बटाट्याचा पराठा. त्याच्यासाठी चार पाच बटाटे शिजवून घेऊयात. ते गार झाले की मॅश करून घेऊयात. त्याच्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, आले लसूण पेस्ट, आवडीचा अजून एखादा गरम मसाला, कोथिंबीर टाकून ते मिश्रण एकजीव करून घेऊयात. झाले आपले बटाट्याचे सारण तयार. गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे मीठ आणि ओवा टाकून कणिक रेडी करून घेऊयात. कणकेचा छोटासा गोळा लाटून त्याच्यात बटाट्याचे सारण भरून घेऊयात व पीठ लावून आपण बटाट्याचा पराठा लाटून घेऊयात. बटाट्याचा पराठा आपला लाटून तयार झाला आहे. आपण त्याच्यात बटर लावून किंवा तेल लावून शेकून घेऊयात. अगदी कमीत कमी साहित्यात आणि tasty असा बटाट्याचा पराठा रेडी आहे. तेही घरच्या घरी स्वस्त आणि मस्त. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.